आज तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळे मी घेतली बनवायला साबुदाण्याची खिचडी. मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि वरून 2 पळे तेल ओतले आहे. बघू शकता, मिरच्या छान अशा कडू दिल्या आहेत. मला बारीक केलेल्या मिरच्या बघा व्यवस्थित कडवून झाल्या आहेत. नंतर बारीक कट करून घेतलेला बटाटा आहे तो वरून टाकला आहे. बघा किती छान व्यवस्थित असा हलवून घेतला आहे. बघू शकता किती छान साबुदाण्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आधीच. वरून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बघू शकता किती छान व्यवस्थित फ्राय केले आहे उलथन्यानं. बटाटे फ्राय करून झाले आहेत तोपर्यंत साबुदाणा कूट टाकलेला मिक्स करून घेतला आहे. जादा पडला नाही म्हणून नंतर टाकला आहे. बघा शाबू बनून छान झालेला आहे, खूप छान बनलेला आहे.
भेटलं लोकांना.